सव्वा तीन कोटीच्या फसवणूक प्रकरणातील फरार आरोपी समीर हुसेनला अटक, मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई. जादा परतावा देतो असं सांगून तब्बल 3.25 कोटी रुपयांची फसवणूक करून फरार असलेला ड्रीम मल्टी ट्रेड सर्व्हिसेस कंपनीचा प्रमुख समीर अख्तर हुसेन याला अटक करण्यात आली आहे. फिर्यादी योगेश शांतीनाथ घस्ते आणि अन्य 40 तक्रारदारांची फसवणूक केल्याप्रकरणी समीर अख्तर हुसेन याच्या विरोधात 2/7/2022 रोजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून घेऊन पुन्हा परतावा न देऊन फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्यावर फसवणूक आणि MPID अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र मागील 2 वर्ष तो फरार होता. मिरज ग्रामीण पोलिसांनी समीर हुसेनला सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी पलूसमधून ताब्यात घेतले आणि त्याला अटक केली. आरोपी समीर अख्तर हुसेन यानं Dream Multi Trade Services company bogus company काढली होती. त्यानं जादा परतावा देण्याच्या बहाण्यानं सांगली जिल्ह्यातील अनेक लोकांची फसवणूक केली होती. फिर्यादी योगेश शांतीनाथ घस्ते आणि अन्य 40 तक्रारदारांच्या तक्रारीनंतर 3,37,95,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये समीर हुसेनवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र मागील 2 वर्ष तो फरार होता. पोलिसांना मिळून येत नव्हता. पलूसमध्ये त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या घरी तो आल्याची माहिती मिळाल्यानंतर फसवणूक झालेल्या पीडित लोकांनी पोलिसांना माहिती दिली. मिरज ग्रामीण पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन समीर हुसेनला ताब्यात घेतले. समीर हुसेनला अटक करण्यात आली असून त्याला 20 जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करतो असे सांगून फसवणूक करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई करावी. ड्रीम मल्टी ट्रेड सर्व्हिसेस कंपनीचा समीर अख्तर हुसेनला अटक करण्यात यावी. याबाबत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांनी मागील 2 वर्षापासून पाठपुरावा केला होता. आरोपी समीर हुसेन याची मालमत्ता, गाड्या जप्त करण्यात याव्यात आणि फसवणूक झालेल्या लोकांची रक्कम परत मिळवून द्यावी अशी मागणी नितीन चौगुले यांनी केली आहे.
आम्ही जी मागणी केली होती त्या समीर अख्तर हुसेन, ड्रीम मल्टीट्रेड कंपनी आहे, त्याचा संचालक असणारा समीर अख्तर हुसेन हा गेले 1.5-2 वर्षापासून फरारी होता. आज सांगली पोलिसांनी म्हणजे मिरज ग्रामीण पोलिसांनी त्याला अटक केल्याचं आम्हाला समजतं आहे. समाधानकारक कारवाई आहे. मात्र ह्यांच्या सगळ्यांची सखोल चौकशी करून यांचे सगळे बँक डिटेल्स घ्यावेत, यांचे सगळे ट्रान्झॅक्शन तपासावेत, यांचे जर डिमॅट अकाउंट असतील तर ते सीज करावेत आणि सगळ्या प्रकारची यांची संपत्ती जप्त करून यांच्या गाड्या, घरदार, अंगावरचे कपडेसुद्धा जप्त करावेत आणि गोरगरीब लोकांना जे यांनी फसवलं आहे, ज्यांची लूट केली, अशा लोकांना हे पैसे परत द्यावेत अशी आम्ही मागणी करतो आहे. त्याचबरोबर आम्ही 2 वर्षापूर्वी गृहमंत्र्यांना मागणी केली होती की या सांगलीमध्ये असणाऱ्या आर्थिक गुन्हे शाखेला एक DYSPचा दर्जा असणारा अधिकारी द्या. त्याप्रमाणे DYSP Sangli आर्थिक गुन्हे शाखेला मिळाले होते. मात्र आता काही महिन्यांपासून परत त्यांची बदली झाल्यामुळे हे पद रिक्त आहे. तर या ठिकाणी सुद्धा DYSP मिळावा, कारण याची व्याप्ती खूप मोठी आहे. या ठिकाणचा स्टाफ वाढवावा, अशा प्रकारची मागणी आम्ही आज करतो.